मंडळी, उद्धव ठाकरे यांच्या विरोधात बंड करणारे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना त्यांच्या होम ग्राउंडवर घेरण्याची तयारी भाजपाने केली आहे. आता शिंदे यांचे निकटवर्तीय समजले जाणारे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना देखील भाजपाने आता घेरलं आहे. त्यामुळे ठाण्यात शतप्रतिशतासाठी भाजपाने आक्रमक चाली रचण्यास सुरुवात केल्याची चर्चा सुरू झाली आहे. आपल्या विरोधात कटकारस्थान रचले जात असल्याचे सांगत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या मनातील खदखद बाहेर काढल्याची चर्चा रंगली आहे. तर दुसरीकडे प्रताप सरनाईक यांच्या विरोधात भाजपाने रविवारी नवी खेळी केल्याचे स्पष्ट झाले. प्रताप सरनाईक यांच्या पत्नी परिषा सरनाईक या ज्या प्रभागातून निवडून येतात त्या शिवाईनगर पट्ट्यातील ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका रागिनी बेरीशेट्टी यांना भाजपाने पक्षात प्रवेश दिला आहे. त्यामुळे या भागात भाजपाला जोर लावणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. विशेष बाब म्हणजे बेरीशेट्टी यांचे पती भास्कर हे सरनाईक यांचे कडवे विरोधक मानले जात आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.